चला लवकर लवकर लाईव्हला छान छान अशा गप्पा करूया. आणि सर्वात आधी सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला यूट्यूबवरती छान छान अशा गप्पा करूया. चला लवकर लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा.
खालचं ते जेसीबीचं गाडी आणतो.
लवकर ये. चला लवकर लवकर कमेंट्स करा. शिवजयंतीच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चला लाईव्हला छान छान अशा गप्पा करूया यूट्यूबवरती. कावळे कावळे रावसाहेब लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. कावळे दादा, शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा कावळे दादा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. आपण कुठून बोलताय कावळे दादा? चला लवकर लवकर कमेंट्स करा लाईव्हला जॉईन असलेले. केदार दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कावळे दादा म्हणतात लाईक केले आहे. Thank you Kawale दादा. आणि चॅनलला पण सपोर्ट करा प्लीज, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा कावळे दादा. कावळे दादा बोलतात आपले गाव कोणते? सॉरी केदार दादा. केदार दादा मी सोलापूरहून बोलते. आपण कुठून बोलताय?
केदार दादा, live ला लाईक करा. केदार दादा, कावळे दादा, प्लीज live ला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला, बाकीचे पण कमेंट्स करा. केदार दादा बोलतात, ताईला आमच्या सर्वांनी छान कमेंट करा. हो हो, thank you बरं का केदार दादा सांगितल्याबद्दल. सर्वांनी छान छान असे कमेंट करा आणि live ला लाईक करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. केदार दादा बोलतात कोल्हापूर. ओके दादा. जेवण झालं का केदार दादा आणि कावळे दादा? जेवण झालं का सर्वांचं live ला जॉईन असलेले? केदार दादा म्हणतात, ताई हल्ली फेक. हो हो, बरोबर आहे केदार दादा. इग्नोर करायचं तेवढं काय मी कमेंट केले ना, इग्नोर करून त्यांना हाईड करून टाकते. हो ना, काही पण बोलतात मग तर नकोच वाटतं. यूट्यूब गुरुजी live मध्ये स्वागत आहे. यूट्यूब दादा, कोण आहे गुरुजी? शॉर्टला कमेंट केली तुमच्या. कधी केली त्या सॉरी गुरुजी, म्हणजे मी पाहिली नाही, तुमची कमेंट नाही आली मला. आत्ताशी केलात का? काय तुम्ही पण करणार का? तुमचं पण live आहे का? हे सॉरी, चॅनल आहे का? आत्ता केली. Okay okay. Kedar दादा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. केदार दादा, यूट्यूब गुरुजी, चॅनलला जाऊन सपोर्ट करा. मी पाहते बरं का live ऑफ केल्यानंतर. यूट्यूब गुरुजी दा, यूट्यूब दादा, मी नंतर पाहीन. का हो, कमेंट काय केली अशी? यूट्यूब गुरुजी दादा, हाईड नाही करायचं. कशाबद्दल बोलता हाईड नाही करायचं म्हणजे काय टाकलं तेवढं? केदार दादा बोलतात, ताई ब्लॉक करायचे. हो, बरोबर आहे. नाही, शिव्या बिव्या काय नाही देत बाबा केदार दादा. डायरेक्ट हाईड करून टाकते आणि शिव्या वगैरे ते आपल्याला शोभत नाही आणि छानही वाटणार नाही आहे आपल्याला. नाहीच असं बरोबर वाटले की हाईडच करून टाकते मी. यूट्यूब गुरुजी, त्यांनी काय म्हणले मला? हाईड नाही करायचं. कशाबद्दल बोलताय म्हणजे टाईम आउट द्यायचा. पाहीन मी नंतर तुमची कमेंट.
यूट्यूब दादा, अहो हाईड नाही करायचं त्यांना. अच्छा, ओके. ते मला नाही माहिती बरं का ऑप्शन. खरंच टाईम आउट ते मी ॲप नाही माहिती मला. मी डायरेक्ट त्यांना हाईडच करते. पाहेन मी नंतर. जेवण झालं का गुरुजी? म्हणजे नाव काय आहे तुमचं? चॅनलचं नाव यूट्यूब गुरुजीचं आहे का? केदार दादा, जेवण झालं का? यूट्यूब गुरुजी, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा. यूट्यूब गुरुजी हाईड नाही, चॅनलचं नुकसान होतं. हो का? माहीत नाही बरं का. Thank you सांगितल्याबद्दल. चला, लवकर लवकर कमेंट्स करा. यूट्यूब गुरुजी, तुमचं चॅनलचं ID हेच आहे का यूट्यूब गुरुजी म्हणून? चला, बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. टाइम आउट शिका, त्याच्यामध्येच आहे का? पाहेन मी नंतर. लाईव्ह ऑफ केल्यानंतर मी नंतर पाहेन, म्हणजे टाइम आउट कसा आहे, कुठं आहे ते पाहेन. हो, हेच चॅनल आहे. Okay. Sorry, mood झालता का वाटतं. केदार दादा बोलतात, ताई आमच्या भागामध्ये महिलांना कोण वाईट बोलले तर एक डायलॉग बोलतात, तुम्ही पण ऐकला असणारच. मला नाही माहिती हो. कोल्हापूरवरून तुम्ही, कोल्हापूरचं म्हणलं ना? आवाज येत नाही. हो, सॉरी, चुकून मूड झालता माझ्याकडून. शौर्या, तुमचंही चॅनल आहे का केदार दादा? <laughs> काय माहीत नाही. ओके. केदार दादा, तुमचंही चॅनल आहे का? नाही. ओके. आज सगळे लाईव्हला जास्तीचे नाहीत, कुठे गेलेत काय की. फक्त केदार दादा आणि गुरुजी एवढेच आहेत लाईव्हला. चला असू द्या. जेवण झालं का हो केदार दादा? जेवलो. ओके. हम्म. रघुनाथ दादा, तुमचं नाव सांगा बरं. का हो, नावाशी काय मतलब आहे? लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का रघुनाथ दादा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. रघुनाथ दादा, रघुनाथ दादा, आपण कुठून बोलताय? <laughs> युट्यूब गुरुजी. <laughs> नाव का सांगत नाही म्हणतात वाटतं. राहू द्या. रघुनाथ दादा, आपण कुठून बोलताय? संभाजीनगर से. ओके. लाईव्हला लाईक करा रघुनाथ दादा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला, बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. शौर्य, नको खेळू पाणी. इकडे ये बरं थोडा.
Thank you बरं का लाईव्हला लाईक केल्याबद्दल. आणि चॅनललाही सपोर्ट करा रघुनाथ दादा. चॅनलला जाऊन सपोर्ट करा. शिवा EGL Shiva eagle Shiva काय शिवा दादा हॅलो, लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. आपण कुठून बोलताय? लाईव्हला लाईक करा शिवा दादा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल शिवा दादा. बुऱ्हाणपूर बहुतेक मला वाटतं इकडं मंगळवेढा आकडा आहे ना बुऱ्हाणपूर. केलं लाईक केलं तर शिवादादा आणि माझ्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा. तुम्ही लाईव्हला लाईक केलात, माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा शिवादादा. शेतकरी फळ फल नमस्कार ताई. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही कुठून कुठून, सॉरी तुमची स्पेलिंग मिस्टेक झाले वाटतं. तुम्ही कुठून आहे? मी सोलापूरहून बोलते शिवा दादा. तुम्ही बुऱ्हाणपूर म्हणजे मंगळवेढच्या तालुक्यात तिकडचं आहे ना? शेतकरी फल कुठून बोलताय ताई आपण? शेतकरी दादा मी सोलापूरहून बोलते. शिवा दादा बोलतात केलं मी पण. ओके अच्छा. शेतकरी दादा आणि शिवा दादांनी सपोर्ट केलाय म्हणे. Thank you बरं का सपोर्ट केल्याबद्दल. आणि शेतकरी फल दादा माझ्या चॅनलला जाऊन प्लीज सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा. आणि तुमचंही चॅनल आहे का शेतकरी दादा? सर्वांनी आपण एकमेकाला जर सपोर्ट केलं तर सर्वांचं चॅनल मराठा जर लवकरात लवकर होईल. आणि सर्वांनी सपोर्ट केल्यावरच एक एक तरी सपोर्टची खरंच खूप गरज आहे बरं का. चला बाकीचे पण कमेंट करा. शेतकरी दादा तुमचंही चॅनल आहे का? नीट नीट व्यवस्थित पकड ना.
सर उठ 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 सर. थांब. शेतकरी दादा बोलतात, अहिल्यानगर शिर्डी शहरामध्ये तुमचं स्वागत आहे ताई. ओम साई राम.
वा वा.
ओके, तुम्ही तिकड शिर्डीचे आहात का? शौर्या, मार खाशील आता. जा, ठेवून जा तिकडच्या घरामध्ये, जा लवकर. शेतकरी दादा बोलतात, नाही चॅनल माझं. ठेवून ये, ठेवून ये. चल लवकर.
मला जवळ लढवते.
शौर्य.
मला जवळ लढवते.
मार खाशील आता, जा बरं. दे इकडे कॅमेरा, मोबाईल. शौर्य.
कसं होतंय मला? कसं होतंय?
चला, लवकर लवकर कमेंट्स करा. शौर्य, मार खाशील आता, जा बरं तू, जा तिकडच्या रूममध्ये जा. जा, शानपणा तिकडं नको, जा. चला, लवकर लवकर कमेंट्स करा. शौर्य, जा ना, ठेव जा की बाळा. ऐकतो का नाही? ऐकणार आहे ना तो? गुड बॉय ना. जा, शाणा बाळा आहे, जा ठेवून या.
No, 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 no.
चला, बाकीचे पण कमेंट्स करा लाईव्हला जॉईन असलेले. अरे, बॉटल पडेल ना खाली. चला, लवकर लवकर कमेंट्स करा. अरे पिल्लू, ऐकणार आहे ना तू?
मी खाली जाऊन टीव्ही बघतो.
नाही नाही, टीव्ही बाहेरची नाही आता, बस कर. टीव्ही नको बघू आता, बंद करून यायचा टीव्ही. तिकडच्या रूममध्ये ठेवून जाते. चला, नेक्स्ट टाइम भेटते लाईव्हला. शहरची स्कूल सुट्टी असल्यामुळे तो थोडासा दंगा करतोय. चला, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं लाईव्हला. बाय.
मम्मा, पेज पडलो.
ते काढत बस. <clears throat> ते.